नमस्कार मित्रांनो, आगरी लाईफ या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत आगरी समाजाच्या बापूजी मंदिर येथे आणि आज आहे आपल्या समाजाची वरदायिनी यात्रा. तर चला मित्रांनो, आज आपण निघणार आहोत वरदायिनी यात्रेला. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपली गाडी आलेली आहे आणि आता सर्वजण गाडीत बसलेले आहे.
गणपती बाप्पा
मोरया! जय! चला तर मित्रांनो, आता आपण वरदायिनीला गेल्यावरच भेटूया. आलेलो आहोत आपल्या बल्लाळेश्वर मंदिर परिसरात आणि आता इथूनच आपण निघणार आहोत वरदायिनी मातेच्या मंदिराकडे. जर कोणाला यायचं असेल तर हे आहे झाप गाव. झाप गावातनं पुढे गेल्यावर आपटवणे आणि भावशेत अशी दोन गावं लागतात आणि तिथूनच आपल्याला पुढे रस्ता असतो तो वरदायिनी किल्ल्यावर जाण्यासाठी. तुम्ही पाहू शकता, आता आलेला आहे आपटवणे हे गाव. आता आपण आलेलो आहोत भावशेत या गावी आणि आता इथूनच वरदायिनी मातेचा रस्ता सुरू होतो. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता वरदायिनी यात्रा म्हणजे एक थरारक अनुभवच आहे. कच्चा वळणावळणाचा रस्ता, दगड धोंड्यांचा असलेला ही वाट आपल्याला थरारक अनुभव नक्की देऊन जाते. खरोखरच पर्यटकांनी नक्की एकदा भेट देण्यासारखं ठिकाण. दोन्ही साईडला हिरवळ आहे आणि खरोखरच चढणीचा रस्ता पूर्ण. मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत वरदायिनी किल्ल्याच्या पटांगणावर. तुम्ही पाहू शकता किती खूप मोठं असं पटांगण आहे. चला तर वळणावळणाचा थरारक रस्ता पार करत आपण पोहोचलो ते गडाच्या वरच्या टप्प्यात आणि आता इथूनच आपल्या आईचे वरदायिनीचे देऊळ जवळ आलेले आहे. तर आता आपण देवळात गेल्यावरच भेटूया. तर मित्रांनो, आता आपण वरदायिनी माता मंदिर येथे पोहोचलेलो आहोत. तुम्ही पाहू शकता पुरातन काळातील एक सुंदर असं मंदिर आहे वरदायिनी मातेचं. तर चला आता सर्व गाडीतना उतरूया आणि मातेचे दर्शन घेण्यासाठी जाऊया.
जय.
तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत वरदायिनी मातेच्या मंदिरामध्ये.
तुम्ही पाहू शकता वरदायनी माता मंदिरामध्ये खूप साऱ्या देवी देवतांच्या मूर्त्या आहेत. ह्या मंदिरात आल्यावर खरोखरच खूप प्रसन्न वाटतं. तर चला आता देवीचे आशीर्वाद घेऊया. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेच जण व्हिडिओ तर नक्की पाहतात पण सबस्क्राईब करायला विसरतात, तर एक सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या आगरी लाईफ फॅमिलीला खूप मोठं करा. धन्यवाद. वरदायनी माते की. आपल्या समाजाचे लाडके व्यक्तिमत्व मयूरजी थळे यांनी सर्व समाजाला सुंदर असा थंड्याची व्यवस्था केलेली आहे. मयूर थळे यांचे खूप खूप आभार. वरदायिनी मातेचे दर्शन घेऊन, वरदायिनी मातेचा आशीर्वाद घेऊन आता आपण निघालेलो आहोत जंगल सफारीला. तर मित्रांनो, आता आपण जरा मंदिर परिसर फिरूया, मज्जा मस्ती करूया. तर चला. आमचा यक्षित देखील खूप खुश आहे, खूप एन्जॉय करतोय तो वरदायिनी यात्रा. चला चला पटापट चला. वरदायिनी मातेचं दर्शन घेतल्यानंतर आता सर्वजण वनभोजनाला आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता आता सगळेजण नाश्ता करण्यासाठी बसलेले आहेत आणि आपण सगळे आता नाश्ता करून घेऊया. बोल बोल.
यक्षित, ए लांडगा कुठं आलाय रे? ओय बापरे, कुठे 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 लांडगा?
अरे बापरे, लांडगा आलाय, लांडगा आलाय. ए आता सिद्धी काकीला घाबरव, काय बोल.
यक्षित, चिंगळ्या बोले, चिंगळ्या बोले. हा.
आपले सर्व समाज बांधव देवी मातेचा आशीर्वाद घेऊन जंगलात फेरफटका मारताना आणि एन्जॉय करताना. तर मग मित्रांनो, आपली सर्व समाज मंडळी आता जमायला सुरुवात झालेली आहे आणि आता थोड्याच वेळात आरती होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता सगळी मंडळी आलेली आहे. मंदिरात देखील आपले समाज बांधव भगिनी बसलेले आहेत आणि आता सगळे मिळून देवीची आरती करणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या समाजाचे माजी अध्यक्ष आणि आत्ताचे भोपी आपल्याला आपला समाज वरदायनी यात्रेला का येतो याबद्दल थोडीशी माहिती देणार आहे, तर ती पाहूया.
जय वरदानी माते की जय. वरदायिनी माता याचा उल्लेख अगदी रामायण कालापासून आढळतो. प्रभू श्री रामचंद्राचा इथे तो काही वास्तव्य होता काही काळ आणि त्यांना अनेक वराची प्राप्ती या देवीच्या कृपेमुळे झाली आहे. अशी ही आदिशक्ती वरदायिनी माता आहे. त्या काळापासून पिढ्याना पिढ्या इथे लोक येत असतात. तसेच काही संपूर्ण पालीची तसेच ह्या पंचक्रोशीमधल्या जेवढी गावं आहेत या सर्व गावांची ग्रामदेवता आहे. ही ग्रामदेवता असल्यामुळे प्रत्येक वर्षी प्रत्येक गावातील प्रत्येक समाज हा आपापल्या परीने इथे येत असतो आणि आपापल्या परीने इथे देवीची यात्रा करून तिचा मानपान काय उंची असेल ते जातो. अशी नवसाला पावणारी देवी आहे. त्यामुळे प्रत्येक जण पुढल्या वर्षी आपला नवस फेडण्यासाठी इथे येत असतात व भक्तगणावरती अखंड तिचा आशीर्वाद आहे. या पालीमधला आगरी समाज, भोई समाज असेल, कासार असेल, लोहार असेल, गरुड असेल, तसेच ब्राह्मण समाज, गुरु समाज असे अनेक समाज इथे येत असतात आणि देवीचं मानपान करत असतात. अशी ही पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा, पिढ्यानपिढ्यापासून चालत आलेली परंपरा ही आजपर्यंत चालू ठेवली आहे आणि याच्या पुढेही आमच्या पिढ्या आहेत हे चालू ठेवणार आहेत. आणि देवीच्या अखंड सर्वांवरती अशी कृपादृष्टी राहावी आणि सर्वांची अख्ख्या समाज भरभराट व्हावी अशी देवीच्या नम्र प्रार्थना आहे. जय वरदानी माते की
वरदायनी माते की.
पार्वती पदहर
आपल्या समाजाचे उपाध्यक्ष बाला मिसाळ, रितेशजी मिसाळ देवीचा आशीर्वाद घेत आहेत आणि समाजाच्या उन्नतीसाठी प्रार्थना करत आहेत. रस्ता दाखवा रे.
जय वरदानी माते की जय.
जय महादेव.
हर मंगलमूर्ती.
श्री वरदानी माते की जय, तुंगरवाडी माते की हर हर श्री बापूजी महाराज की. दरवर्षी समाज हा अगत्याने भक्तिभावाने इथं दर्शनाला येतो, यात्रा करतो. अशा हे देवी माते या आगरी समाजाला अखंड भरभराट लागू दे. सगळ्या पोराबालांना अभ्यासामध्ये व सर्व त्यांच्या उद्योगधंद्यामध्ये भरभराट लागू दे आणि तुझा अखंड आशीर्वाद राहू दे. काय इडापिडा असेल ती वरच्यावर करून जाऊ दे आणि सर्व समाज सुखी शांत आणि सामान्य राहू दे. पार्वती पते हर हर वरदायिनी माते की.
थांबा, फोटो काढायचे, एक मिनिट.
हर हर. अरे तू भावी हो, तुझ्या पुढे येत नाही.
चे लाडके मित्र सुशीलजी ठोंबरे आणि त्यांचे बंधू वरदायिनी यात्रेसाठी आलेले आहेत, त्यांचेही सहर्ष स्वागत आहे.
बघा.
थांबा, फोटो काढायचे, एक मिनिट.
सकळ परमे नारायणाय समर्पया. नारायण
कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
वरदायिनी माते
देवीची आरती वगैरे करून सर्वजण आता आलेले आहेत फिरायला. मंदिर परिसर फिरण्यासाठी सगळेजण आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता बारमाही वाहणारा झरा, चौफेर झाडी, असा सुंदर असा नजारा आहे. आणि खरोखरच उन्हाळ्याच्या दिवसात खूप असं गार वाटत आहे.
तुम्ही इथे पाहू शकता, हा पुरातन काळातील हौद आहे आणि हा बारमाही वाहत असतो. मित्रांनो, ह्या हौदामध्ये आंघोळ केल्याशिवाय लहान मुलांची वरदायनी यात्रा पूर्ण होतच नाही. खूप आनंदाने, उत्साहाने लहान मुले यामध्ये आंघोळी करतात आणि हा बारमाही पाणी असल्यामुळे पाणी कायम वाहतं असतं, त्यामुळे हा टाका कायम स्वच्छ असतो.
सगळेजण आंबे पाडायला आलेले आहेत. वरदायिनी यात्रेची मजा घेण्यासाठी सगळे आलेले आहेत.
किती आंबे पाहतोय स्वप्नील खंडागळे एका झुडीत. आंब्यांची बारतात जत्रा रामा.
वरदायिनी यात्रेची मजा काय असते? हा बघ पडला रामाने. अरे भारी, तुम्हाला दाखवतो किती आंबे एका वलट्यामध्ये पडलेले आहेत. हे पहा किती आंबे एका वलट्यामध्ये पडलेले आहेत. चला तर सगळे आता फिरून दमून परत देवळाच्या दिशेने निघालेले आहेत आरामासाठी. जेवणाची तयारी
हा,
तुम्ही पाहू शकता.
अगदी सकाळपासून.
बाळा मिसाळ, आमचे शंकर भोईर भाऊ, संजय भाऊ काटकर खरोखरच सकाळपासून मेहनत घेत आहेत जेवणासाठीची.
बारा मिसळ.
बाला मिसाळ कालता फिरवण्यासाठी आलेले आहे.
एक नंबर, एक नंबर. 12 मिसळ खाली कालचा फिरवून.
जर बोलवलं म्हणून सांगते तरी मामाने पण आणि पण मामाने.
जा मामा इथं.
खरोखरच समाजाचे उपाध्यक्ष तुम्ही पाहू शकता, प्रत्येक समाज कार्यात मदतीसाठी पुढे असतात आणि त्याप्रमाणेच आता जेवण बनवण्यात मदत करत आहेत शंकर भाऊंना.
बाकी कोणाचं मामा इथं, मामाचं टेन्शन नाही. चांगला शिजू द्या.
संजय भाऊ देखील खूप मेहनत घेत आहे आणि सगळेच आपले समाज मंडळी हे प्रत्येक कार्यात अग्रेसर असतात जेवण बनवण्यासाठी. बाकी इतर काही कामं असली तरी सगळे असतात. रोशन भाऊनी खूप मेहनत केली जेवण बनवताना. तर पाहूया आता जेवण झालं की ते जेवण कसं आहे ते.
चला तर आता सर्व समाज बांधव इकडे तिकडे फिरून सगळे आता पुन्हा मंदिराच्या इथे सगळे एकवटलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात जेवण चालू होणार आहे.
सर्व दमून भागून आता इथं देवळाच्या परिसरात आराम करत बसलेले आहे. पाहू शकता तुम्ही सगळेजण आराम करत आहे.
मित्रांनो, तर जेवणाची वेळ झालेली आहे आणि सर्व समाज बांधव पंक्तीमध्ये जेवायला बसलेले आहेत. आणि ही व्हिडिओ आपले समाजाचे मयूर थळे आणि संजयजी गायकर यांनी रेकॉर्ड केलेले आहे. त्यांचे खूप खूप धन्यवाद.
घेऊन ये पटकन.
अभि दादाला काय नाही अरे इकडं काय नाही नाही पाय ना. प्रशांत घरत, समाजाचे कार्यकर्ते, सामाजिक बोलून टाकतो. राहुल खंडागले, आपला राहुल ठोंबरे आहे.
शाकाहारी जेवण हे शाकाहारी, हा शाकाहारी, शुद्ध शाकाहारी असतात ते.
शाकाहारी
ते आमच्या काकी वहिनी, ही आमची आमची धोंडी माई का धोंडी मावशी,
आमच्या धोंडी माई, मावशी, आमची धोंडी माई बोलतात त्यांना.
मावशी ही आमची कोण पूर्वी, हा, शुद्ध शाकाहारी
लहानपणापासून
काटकरची कन्या, हा.
आणि ह्या अनंत काटकर गोपी यांची बहीण आणि ती मुलगी अनन्या आणि हा बाचा.
ची सख्खी बहीण, सख्खी बहीण. आणि हिला घे
आणि कोण आमच्या मेघा खले,
नाव मी विसरलो.
मेघा खले आंबाडे, मेघा आंबाडे संपादक.
हा सुकट नाही. गायकर मंडळ
युट्यूब ऑनलाईन
नाही, हे ऑनलाईन नाही, काय नाही, नुसतं
अरे
काय काय तुमचं
अरे मग आगरी युट्यूब संपादक बनवला मला, संपादक
मग घ्या इथं सोय सोय नाही आणि रस्ता नाही मंदिरात येताना रस्ता नाही, काय ती मुलाखत घ्या आमची.
आयडी ना आता नुकताच केला
झाला चला.
फक्त.
चला तर सगळ्यांना जेवण वाढून आता सगळे जेवायला बसलेले आहेत.
शहाणे मोठे कुठेतरी गेले जीव. प्रशांत व्यवस्थित घे.
एक नंबर, एक नंबर.
लाल झालाय बघ प्रशांत, लाल झालाय बघ. हे घाम पुसा त्याचा.
त्या बाजूला बस ना.
काम याला कनेक्ट करून देते लगेच भाऊला.
आमचे लाडके परम मित्र विशालजी परदेशी आणि त्यांची सुकन्या. चला तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली वरदायनी यात्रा खूप छान पद्धतीने संपन्न झालेली आहे आणि आता आपण निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. आता आपण परतीच्या मार्गावर निघालेलो आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. एकदा तर
वरदायनी माते की जय, वरदायनी माते की जय.
चला तर मित्रांनो, आपली वरदायनी यात्रा ही झालेली आहे आणि आता आपण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत.
अरे भीती वाटते, मी असंच बसतोय.
तर भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये.
ठीक आहे.